आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
मोहोळ विधानसभेची चर्चा दिवसेंदिवस वाढत असतानाच शिंदे गटाचे नेते व मोहोळ तालुक्याचे आमदार होण्याचे स्वप्न पाहणारे उद्योजक raju khare हे शरदचंद्रजी पवार यांच्या भेटीवरून आणखीनच चर्चेत आले आहेत. यामुळे मोहोळ विधानसभेमध्ये राष्ट्रवादीत अजित पवार व shared pawar यांची पहिलीच फूट पडलेली असताना आमदार eshwant mane यांच्यासमोरील अडचणी दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत असे दिसून येत आहे. राजकारणाचे पितामह समजले जाणारे शरदचंद्रजी पवार हे मोहोळ तालुक्यामध्ये आपला काय डाव टाकतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. खरं तर म्हणलं जातं की शरदचंद्रजी पवार ज्यांच्या डोक्यावर हात ठेवतात तोच निवडून येतो. raju khare व shared pawar यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली हे अद्याप समजलं नाही. मात्र गेले अनेक वर्ष ज्यांच्या जीवावर मोहोळ तालुक्याचे आमदार निवडून दिला जातो ते मोहोळ तालुक्याचे समजले जाणारे किंगमेकर rajan patil यांची भूमिका ही मोहोळच्या राजकारणात महत्त्वाची ठरली जाते. मोहोळमधले नेते sanjay kshirsagar हे shared pawar गटात सामील झाले आहेत व त्यांना rajan patil विरोधी गट साथ देत असल्याचेही मोहोळ संघर्ष समितीमधून दिसून आले. पावसाळी छत्र्याप्रमाणेच निवडणुकीच्या तोंडावर अनेक नेते मोहोळचा मीच आमदार होणार असा दावा ठोकत असतात. मात्र अनेक वर्षांच्या राजकारणाच्या इतिहासातून नेहमी rajan patil यांनी त्यांना चितपट करत आपला गड कायम राखला होता. निश्चितच याही वेळेला परिस्थिती काय होईल व मतपेटीत कोणाचे भविष्य घडेल हे पाहण्याची गरज आहे.